हॅलो मंडळी, सगळ्यांना Aruna RECIPEमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवत आहे वांग्याची भाजी. वांग्याची भाजी खूप जण म्हणतात की वांग्याची भाजी म्हणजे आमच्या हाताने बनत नाही, पण सिंपलसी रेसिपी आहे. वांगे कसे घ्यायचे आपल्याला, जेव्हा आपण वांग्याची भाजी बनवतो तर वांगे आपण असे बीजदार घ्यायचे आणि ते वांगे आपण बीजदार घेतले की त्याची भाजी खूप छान होते, नाहीतर कोवळ्या वांग्यांची बीजाची भाजी ती थोडीशी वेगळीच वाटते. तर आता आपण बनवूया वांग्याची भाजी, सिंपलसी रेसिपी आहे. तर चला तर आता मी सुरुवात करते. याला स्वच्छ धुते आणि कापून घेते. बघा तर वांगे आता आपण घेतलेले आहे. तर वांगे कापून घेऊया. आपले आता वांगे छान कापून झालेले आहे आणि मी अर्धा किलो वांगे होते तर त्याच्यामध्ये मी एक मोठा आकाराचा आलू घेतलेला आहे आणि त्याच्यासाठी मी बघा 4 टमाटर घेतले आणि एक कांदा घेतलेला आहे. आता चला तर कांदा आणि टमाटर आपण कापून घेऊया. कांदा आपला कापून झालेला आहे. टमाटर पण आपण बारीक बारीक छान कापून घेतलेले आहेत. आता चला तर आता सुरुवात करूया बनवायला. चला तर सुरुवात करूया. कढई आपण ठेवलेली आहे. आता मी कढईमध्ये आता छान तेल टाकत आहे, 5 ते 6 चम्मच, कारण अर्धा किलो वांगे आहे तर त्याच्यानुसारच ते आपल्याला तेल घ्यावं लागेल. आपलं गरम झालेलं आहे छान. आता आपण टाकूया त्याच्यामध्ये हलकासा जिरं, अर्धा चम्मच, आणि एक कांदा टाकते त्याच्यात. कांदे छान लाल होऊ देते. बघा कांदे छान लालसर झालेले आहे. आता आपण याच्यामध्ये टाकूया अद्रक लसूणचा पेस्ट. 2 चम्मच मी अद्रक लसूणचा पेस्ट टाकलेला आहे.
याच्यामध्ये टाकते 1 चमच धनेपूड पावडर, अर्धा चमच गरम मसाला, अर्ध्यापेक्षा कमी आपण हळद टाकूया. आणि माझ्याकडे तिखट जे आहे ते याचं आहे आपलं रेडीमेड, तर अंबारी तिखट आहे, तिखटच असते ते, तर मी जास्त काही तिखट नसते ते, तर मी आता याच्यामध्ये 2 चम्मच तिखट टाकत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट टाका, किती आहे तुमचं तिखट किती आहे प्रमाण ते. आणि याला छान होऊ देते. आता याच्यामध्ये मी टाकत आहे, ॲड करत आहे टमाटर. मी आता टमाटर ॲड केलेले आहे याच्यात. आणि आता नमक राहिलेलं आपलं, नमक चवीनुसार जितकं तुम्हाला आवश्यक आहे तितकंच. मी 1 चमच मिनिमम होऊन जाते माझा अंदाज. आता याला थोडंसं होऊ देते, टमाटर छान शिजले पाहिजे. थोडंसं पाणी सोडते आणि याला थोडं 2 मिनटं होऊ देते. चला आता टमाटर आता आपण बघूया आपले. वाव, बघा किती छान तेल सुटलेलं आहे. टमाटर पण छान गलले याच्यामध्ये. आता आपण याच्यामध्ये टाकूया जे आपण भाज्या घेतले ते आलू वांगे. बघा बियाचे वांगे घेतलेले आहे मी, आणि जे थोडेसे मी मटरचे दाणे घेतलेले आहे बघा.
याच्यामध्ये आणखी पालक टाकली ना, आणखी कलर पण खूप छान येतो आणि खायला पण आणखी पण टेस्टी वाटते. पण आता माझ्याकडे पालक नसल्यामुळे मी आता स्किप केलेली आहे पालक. तरीसुद्धा वांग्याची भाजी छानच लागते. सिंपलसी रेसिपी आहे. आता याला छान वांगे आपण शिजू देऊया तेलामध्येच. कशी आहे बघू. बघा किती छान तेल सुटलेलं आहे, कलर पण आलेला आहे भाजीला, खायला पण टेस्टी लागते. आणखी थोडं 2 मिनिटं होऊ देऊया. वांगे थोडे हे आहे. वा, बघा किती छान कलर आलेला आहे आणि सुगंध पण छान सुटलेला आहे भाजीला. आता आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी घालूया. आता पाणी ॲड करते याच्यात. बघा, आलू वांग्याची भाजी रसेदार. 1 ग्लास पाणी टाकलेलं आहे. थोडं शिजायसाठी पुन्हा मी अर्धा ग्लास पाणी टाकत आहे. पुन्हा आता 5 मिनटं हिला होऊ देते. तर भाजी आपली रेडी झालेली आहे. बघा स्ट्रक्चर किती सुंदर आलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये गॅस बंद केली मी. आता याच्यामध्ये मी सांबार ॲड करत आहे. सुगंध पण खूप सुंदर येत आहे भाजीला. आता हिवाळा असल्यामुळे भरपूर काही भाज्या फ्रेश मिळतात. बघा किती सुंदर आहे. आता आपण चला तर सर्व करूया. बनवून बघा, सिंपलसी रेसिपी आहे. माझी रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा. Thank you. तर भाजीला कलर किती सुंदर आलेला आहे आणि खायला पण तितकीच टेस्टी आहे ही भाजी. सिंपलसी रेसिपी आहे, बनवून बघा. Thank you.